नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये व्हॅलेंटाईन डेच्या भागामध्ये वेगळाच ट्विस्ट बघायला मिळणार आहे. अनेक अडचणीनंतर सायली आणि अर्जुन अखेर विवाहबंधनात अडकणार आहेत. त्याआधी प्रेक्षकांना मालिकेत बराच ड्रामा बघायला मिळणार आहे. ठरलं तर मगच्या आगामी भागाचा प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. या प्रोमोमध्ये प्रतिमा पूर्ण आजीसोबत बोलत असल्याचं दिसतंय. प्रतिमा पूर्ण आजीला वीस बावीस वर्षांपूर्वी दिलेल्या वचनातून मुक्त करत असल्याचं सांगते. आगामी भागात सायली बँडवाली बनून अर्जुन आणि तन्वीच्या लग्नात एंट्री घेते. त्यामुळे खोटी तन्वी अर्थात प्रियाचा अर्जुनसोबत लग्न करण्याचा प्लॅन फसतो. अर्जुन सायलीच्या बाजूने उभा राहतो. तो सायलीसोबत लग्न करण्याची इच्छा व्यक्त करतो, पण सुभेदार सायलीला स्वीकारायला तयार नाहीत. आगामी एपिसोडच्या प्रोमोमध्ये दिसतंय की प्रतिमा पूर्ण आजीला म्हणते, पूर्णा या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी तुम्ही मला दिलेलं वचन आहे ना? त्यावर पूर्ण आजी उत्तर देते की त्या वचनातून मुक्त होईपर्यंत मला चैन पडणार नाही. त्यावर प्रतिमा म्हणते, तन्वी आणि अर्जुनच्या लग्नाचं जे वचन मला आठवतही नाही त्यातून मी आज तुम्हाला मुक्त करते. प्रतिमाचे हे शब्द ऐकल्यावर सगळे आश्चर्यचकित होतात. त्यानंतर अर्जुन पूर्ण आजीला म्हणतो की प्रतिमा आत्याने तुला माझ्या आणि तन्वीच्या लग्नातून मुक्त केलं आहे. मला आता सुद्धा माझं सात जन्माचं वचन निभवण्याची संधी दे. मी आता लग्न करेन ते माझ्या बायकोशी. या प्रोमोत अर्जुन आणि सायलीच्या लग्नाची विधी देखील दाखवण्यात आलेले आहेत. पण सुभेदार कुटुंबीय या लग्नामुळे नाराज आहेत. ठरलं तर मग मालिकेच्या या प्रोमोवर नेटकऱ्यांनी अनेक प्रतिक्रिया दिल्या आहेत. सायली अर्जुनचं लग्न झाल्यामुळे चाहत्यांनी आनंद व्यक्त केला आहे. एका नेटकऱ्याने हा प्रोमो पाहून लिहिलं की परत जिथून स्टार्ट झाली होती मालिका तिथेच नेऊन सोडली. एकाने आनंद व्यक्त करत ये हुई ना बात अशी कमेंट केली आहे. पूर्णाई का वचन ही है शासन अशी मजेशीर प्रतिक्रिया एका युजरने केली आहे. दुसऱ्या युजरने बेकार सिरियल, पूर्ण सिरियल शून्यापासून सुरू होईल, परत घरातले त्रास देतील, परत सायली त्यांना आपलेसे करेल असं म्हणत मालिकेच्या आगामी ट्विस्टवर संताप व्यक्त केला आहे.